भुसावळ शहरातील सर्व लोकांना जाहीर आवाहन करण्यात येत आहे अ, की सोशल मीडियावर फेसबुक असेल, इंस्टाग्राम असेल, व्हॉट्सअप असेल, ट्विटर असेल किंवा इतर साईट असतील, याच्यावर जे काही अ, जातीय तेढ निर्माण करणाऱ्या ज्या स्टेटस, फोटो, नाहीतर सोशल मीडियावर एखादं रायटिंगमध्ये लिहिलेला असं कोणी जर व्हायरल करत असेल तर कृपा करून कोण कोणी असं करू नका. अशा केल्याने एखाद्या धर्मात जातीय तेढ निर्माण होईल, दोन धर्मात भांडणं होतील, असं कोणीही वक्तव्यसुद्धा करू नका. मी सर्व लोकांना जाहीर आवाहन करतो की असं कोणी वक्तव्य केल्यास त्याच्यावर नक्कीच पोलीस प्रशासनाकडून अ, कडक कारवाई करण्यात येईल.